borivali च्या कल्पना चावला चौकातील ही सोनी आर्केड इमारत. या इमारतीच्या 16व्या मजल्यावरून कोसळून 3 जणांचा मृत्यू झाला. मंगळवारी दुपारी 4 कामगार 16व्या मजल्यावर काम करत होते. यावेळी त्यांच्या पायाखाली आधाराला लावलेल्या फळ्या तुटल्या आणि सर्व कामगार खाली कोसळले. यापैकी तिघे जण इमारतीच्या पायथ्याशी असलेल्या पाण्याच्या टाकीत पडले. साधारण 9 फूट खोल पाण्यात पडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. चौथा कामगार मध्येच लोंबकळत राहिला. बांधकामाची सळी त्याच्या शरीरातून आरपार गेल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. या कामगाराला गंभीर जखमी अवस्थेत कांदिवलीच्या शताब्दी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. हे सर्व कामगार 25 ते 42 वयोगटातले आहेत. या दुर्घटनेमुळे बांधकामाच्या ठिकाणी असलेल्या कामगारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न उपस्थित होतोय. नमिता धुरी, lokmatmumbai, borivali.